नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सोयाबीनचे आजचे बाजारभाव आणि पुढील काही महिन्यात दर वाढतील का याचं छोटंसं पण महत्त्वाचं विश्लेषण. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. आज राज्यातील बहुतांश बाजारात सोयाबीनचे दर 4000 ते 4500च्या आसपास आहेत. चला तर महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठेतील आजचे बाजारभाव पटकन जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये 9 ते 10 प्रमुख बाजारपेठेतील बाजारभाव पाहणार आहोत. त्यामध्ये आता कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर मिळालेले आहे ते थोडक्यात पाहूयात. लातूरमध्ये 4300 ते 4750, akola 4100 ते 4805, washim किंवा कारंजा यामध्ये 3590 ते 4610, jalgaon 4300 ते 4460, nagpur 3825 ते 4561, अमरावती 4000 ते 4450 आणि hingoli 4100 ते 4600. तर तुळजापूरमध्ये सरासरी 4500 आणि त्याचबरोबर समुद्रपूरमध्ये मात्र हमीभावाने म्हणजेच 5328 रुपयाने खरेदी सुरू आहे. आता समुद्रपूरमध्येच सर्वात जास्त हमीभावाने जे काही महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून हमीभावाने जे हमीभाव ठरवले आहेत तेच 5328 प्रमाणे समुद्रपूरमध्ये एक खरेदी चालू आहे. हे होती थोडक्यात आज आपण प्रमुख महाराष्ट्रातील बाजारपेठेंचे विश्लेषण थोडक्यात जाणून घेतले आहे. आता प्रश्न असा आहे की पुढे दर वाढतील का? तज्ज्ञाच्या मते सध्या सोयाबीनच्या दरावर थोडासा दबाव आहे, पण जानेवारीपासून परिस्थिती बदलू शकते. आंतरराष्ट्रीय बाजारात विशेषतः चीनकडून मागणी वाढण्याची शक्यता आहे. ब्राझील, अर्जेंटिना पावसामुळे उत्पादनावर परिणाम झाला, त्यामुळे जागतिक स्तरावर थोडंसं पण जाण्याची जागतिक स्तरावर सोयाबीनचे दर थोडंसं वाढण्याची चिन्ह अपेक्षित आहेत. त्याचबरोबर जर आपल्या देशातही उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी राहिलं तर फेब्रुवारी मार्च दरम्यान ही परिस्थिती सुधारू शकते आणि सोयाबीनला चांगला दर मिळू शकते. तसेच आता MSPचं आणि दर्जेदार मालांचं जे थोडक्यात उदाहरण पाहिलं तर सरकारने सोयाबीनसाठी हमीभाव जाहीर केला आहे, तो म्हणजे 5328 प्रति क्विंटल अशा पद्धतीने जाहीर केला आहे. कोरडा आणि स्वच्छ मालाला विकणाऱ्या शेतकऱ्यांना सध्या बाजारात देखील चांगली किंमत मिळत आहे. त्यामध्ये आता 4600 ते 4800 पर्यंत बाजाराला चांगल्या सोयाबीनला दर्जेदार मालाला आजही थोडक्यात चांगली किंमत आणि चांगली मोबदला मिळत आहे. म्हणजेच दर्जेदार मालाला अजूनही मागणी बाजारामध्ये आहे. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय, त्याचबरोबर हमीभाव केंद्रावरही चांगला दर मिळत आहे. आता याचप्रमाणे जर मित्रांनो तुमच्याकडे असा चांगला दर्जाचा माल असेल तर तो अजूनही काही दिवस साठवून ठेवणं फायदेशीर ठरू शकतं, कारण पुढील काही आठवड्यात किंवा पुढील काही दिवसात ही परिस्थिती थोडी सुधारण्याची शक्यता निर्माण होत आहे. त्यामुळे सोयाबीनला चांगले दर मिळण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? यापुढे दर वाढतील का, आणखी घसरण होतील? यामध्ये कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. याबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत, तर ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. जय किसान, धन्यवाद.